बुवांच्या गवळीची चाल होती. हा, बुवांच्या गवळीची चाल. बुवानी गवळण गायली, त्या गवळीची चाल होती. फिरव फिरव. ए! हॅलो. तर बुवानी गवळण गायली, बुवांच्या गवळीची चाल. क्या करते थे साजना हमसे दूर रह के, है की नाही? बुवानी गवळण गायली. दृष्ट लागली तुझीच राधे, तुझ्या माझ्या प्रेमाला, पत्नी झालीस तू अनयाची, दोष कुणाचा कुणाला. म्हणून बुवा तुम्हाला गवळीचं उत्तर प्रेमानच देतोय, प्रेमानच घ्या. काय म्हणायचं बघा. अरे वचन देऊन फसवलं कान्हा, अरे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला. अरे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला, घातला नियतीने हा गोता, नशिबात अनिया माझ्या होता. हो, नशिबात अनिया माझ्या होता. हो हो,
नशिबात अनिया माझ्या होता. हो, नशिबात अनिया माझ्या होता.
हे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला. हे वचन देऊन फसवलं, सांग भोळ्या या राधेला, घातला नियतीने हा गोता,
नशिबात अनिया माझ्या होता. हो, नशिबात अनिया माझ्या होता. हो, नशिबात अनिया माझ्या होता.
हो, नशिबात हा माझ्या होता.
आणि पुढे बुवांनी माझ्या गवळीला उत्तर दिलं. म्हणजे बुवा म्हणतात माझ्या गवळीवर मी बुवांना गवळण दिली आहे की नाही, बुवांना मी गवळण दिली की सांग कसा तुला बाराचा काढला. बुवा म्हणतात तेव्हाच्या काळात काय घड्याळ होते काय? बुवा मध्यांतर झाल्यानंतर किती वाजता तो आहे की नाही? त्या बुवांना माहिती नाही मध्यांतर झाल्यानंतर दिवस उजडतो किती वाजतात किती हे बुवा माहिती नाही तुम्हाला. मध्यांतर म्हणजे रात्रच झाली ना हो. मग आता बारा नंतर सुद्धा रात्रच होते. बुवाने माझ्या गवळीवर बोललेले आहेत. आणि बुवा श्रीकृष्णाचा जन्म सुद्धा रात्री बारा वाजताच झाला, म्हणून श्रीकृष्ण जयंती साजरी करतात आज आपण दरवर्षी साजरी करतो श्रीकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता आहे की नाही. आणि बुवा तुम्ही मोठे बुवा आहे तो बुवा माझ्यापेक्षा कार्यक्रम कलेमध्ये बुवा मोठेच आहेत, माझ्या आधीपासून बुवा कार्यक्रम करतायत. मी नवीनच आहे, या वर्षातच माझी ही दुसरी बारी मुंबई रंगमंचावरची. पण बुवा तुम्ही मोठेच आहेत, त्या बुवांचा सगळाच मोठा आहे आहे की नाही. बुवांचा अभ्यास मोठा, बुवांचा अनुभव मोठा आहे या कलेतला. असू द्या बुवा, पुन्हा कधी आपली तुमच्या कुठे विभागामध्ये बारी जर लागली ना तर तेव्हा तुम्हाला आमचा अभ्यास दाखवू. कारण या मुंबईच्या रंगमंचावर कार्यक्रम करण्याची जेवढी वेळ असते ना बुवा, तेवढी वेळ आधी ना पाळायला शिका बुवा तुम्ही. पहिली बारी बुवा पन्नास मिनिटामध्ये बारी बारी पन्नास मिनिटात मी बारी केली, दीड तास झाला तरी बुवा बारीच करतोय आहे की नाही. बुवा गाव आहे का हो? बुवा गावाला बारी करताव काय आहे की नाही? झोपलो काय तुम्ही? आहो ना? आता घेऊया बुवांना बरोबर. आणि जाता आता थोडासा देऊन पण जातो, कारण घरी जा जायचं आहे लवकर आहे की नाही. बुवा इथं रातभर करल पण आपल्याला लवकर जायचं आहे, म्हणून बुवानी बुवांची गवळण झालेली आहे आहे की नाही. बुवांनी पद गायलं, अहो शेजारीन बाई तुमचा टीव्ही माझ्या पोराला पाहू द्या आणि माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, या माझ्या बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या माझा बाहेर राहू द्या आहे की नाही. बुवा बोलले काहीतरी वेदांत बुवाला असं काहीतरी बोलले आणि म्हणतात या, या जोशात कपडे फाडीन काहीतरी असे म्हणले. मग फाडा कपडे कुठं, आता इथं तर काही तुम्हाला तेवढा टाइम नाही कपडे फाडायला, बाहेर कुठं भेटलात ना बुवा मग तुम्हाला मी दाखवीन बारी कशी करायची असते ती. आज बारी वेळ कमी आहे म्हणून बुवा बारी लवकर आटपण्याचा प्रयत्न करतोय बुवा, असं समजू नका बुवा मी काय बोलणार नाही तुम्हाला. निकम बुवांचा शिष्य आहे, त्यांच्यासारखीच बारी करतो बुवा. फक्त आज या मुंबईच्या रंगमंचावर वेळ कमी मिळतो म्हणून आपल्या वेळेचं बंधन असतं. तुम्ही वेळेचं बंधन राखायला शिका बुवा, कारण तुम्हा तुमचा सुद्धा हा वर्षातला मला वाटतं पहिलाच कार्यक्रम आहे बुवांचा या वर्षातला मुंबई रंगमंचावरचा, म्हणून बुवा वेळेचं बंधन तुम्हाला सुद्धा आहे. म्हणून पहिला पहिल्या विषयाकडे बुवा मी वळतोय. म्हणायचं आहे काय बघा, तुम्हाला पहिला ठोकर कसा देतोय बघा.
हा. हा. अरे आज या सामन्यात मी सप्तसुरांना छेडीन. बुवा, माझ्याकडे स्वरांचं ज्ञान नाही, मला जेवढे येतं तेवढे मी सादर केलंय. तरी सुद्धा माझ्यापेक्षा तुम्ही कितीतरी पटीने चांगले गाता, उत्तम तुम्ही गायक आहात, तुम्हाला स्वरांचं ज्ञान आहे. मला जेवढं बुवा जमतं तेवढंच मी करतो. म्हणून अरे आज या सामन्यात सप्तसुरांना छेडीन. अरे चार चौघात इथं तुला आज शास्त्रात ओढीन. अरे शब्दा शब्दाने भावेश बुवा तुला असा मी वेढीन. आणि बऱ्याच दिवसांची हौस बुवा तुमची अहो या रंगमंचावर फेडी. म्हणून बुवांना पहिला विषय वरती घ्या. हम्म. दिली आरोळी ही सायंकाळ, दिली आरोळी सायंकाळी, माझा काळीज हे फाटलं, माझा काळीज हे फाटलं. आणि या माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. म्हणून काय म्हणायचं बुवा? अरे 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 बुवा तुझी गेले या हवा, अरे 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 बुवा तुझी गेले या हवा, अहो गेली या तुरेवाल्याची, अहो गेली या तुरेवाल्याची. अहो सभारणात या सभारणात या खाज मोडीन र आज या गोड बोल्याची, सभारणात या खाज मोडीन र आज या गोल्याची.
सभारणात या काज मोडीन या गोड बोल्याची, सभारणात या काज मोडीन या या गोड बोल्याची,
ए, अरे अरे बुवा तुझी गेले या हवा, हे अरे अरे बुवा तुझी गेले या हवा, गेली या तुरेवाल्याची, गेली या तुरेवाल्याची.
सभारणात या मोडीन या गोड बोल्याची, सभारणात या काज मोडीन या गोड बोल्याची.
माझ्या मनात वाईट जंग केला वचनाचा तू भंग,
केला वचनाचा तू भंग, केला वचनाचा तू भंग,
तोंडावरचा उडाला रंग, तुझा कापाया लागला अंग.
तुझं कापाया लागलं अंग, तुझं कापाया लागलं अंग.
अरे माझ्या शिकावा या बाजीरावा, अरे माझ्या शिकावा या बाजीरावा, नाही अवकात साल्याची, नाही अवकात साल्याची.
सभारणात या खाज मोडीन र आज या गुड बोल्याची, सभारणात या खाज मोडीन र या गोड बोल्याची.
सफरनाथ या खास मोडीन र या गोड बोल्याची, सफरनाथ या खास मोडीन र या गोड बोल्याची.
बुवा तुम्हाला मी बोलतच नाही हो, विषय आहे बुवा माझ्याकडे. रुक्मिणीसाठी शशुपाल कृष्णा कृष्णाची कपटी कृष्णाशी कपटी डाव खेळतो, तेव्हा युद्ध पुकारतो, तेव्हा श्रीकृष्ण शशुपालाशी कशी खाज मोडतो, हाच एवढाच विषय बुवा या गाण्यातून स्पष्ट केलाय. म्हणून तुम्हाला बुवा दुसरा विषय देतोय, काय म्हणायचंय बघा. आहे की नाही? बुवानी मगाशी चाल गायली, अहो शेजारीन बाई तुमचा टीव्ही, आहे की नाही? त्याच्यावरच बुवांना विषय देतोय, कसा देतोय बघा. अरे करू नको तू ज्ञानाचा गर्व, हे गर्वात जाईल तुझं सर्व. अरे करू नको तू ज्ञानाचा गर्व, गर्वात जाईल तुझं सर्व. की झालास बेमान, अरे नाही वागलास नियमान, नाही वागलास नियमान, या बुवाचा या बुवाचा फसला दगडीत सामान. या नाही वागलास नियमान, या बुवाचा फसला दगडीत सामान.
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
हे गायन ऐकून त्या अस्वलीचे पाषाण पाझरले, हे पाषाण पाझरले,
गायन त्या स्वानीचे पाषाण पाझरले, ते पाषाण पाझरले.
पाषाण पाझरले. हे टाळ विना हा ठेवता त्यावर नारद बावरले, हे नारद बावरले.
ते टाळविना देवता त्यावर नारद बावरले, ते नारद बावरले.
हे अभिमान धरून का केली सघान, अभिमान धरून केली सघान, नाही ऐकलंस प्रेमान, नाही ऐकलंस प्रेमान. नाही का वागलास नियमान, नाही का वागलास नियमान, या बुवाचा या बुवाचा फसला दगडीत सामान. या नाही का वागलास नियमान, या बुवाचा फसला दगडीत सामान.
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
हे करू नको तू ज्ञानाचा गर्व, अरे गर्वात जाईल सर्व करू नको तू ज्ञानाचा गर्व, गर्वात जाईल तुझं सर्व. अरे की झालास बेमान, की झालास बेमान.
नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान. नाही वागलास नेमान या बुवाचा फसला दगडीत सामान.
हॅलो, शेवटचा विषय बोलणं देतो आणि माझी बारी संपवतोय. कसा विषय घेतोय बघा, शेवटचा विषय काय म्हणायचं बघा बाबा, थोडासा आवाज. काल रात्री आंटीची बघा घंटी मी वाजवली, अरे राहू नको रे अभिमानात, निघून आले मी निघून आलो मी या रणात, ठेवून चित्त झाले यसित, ठेवून चित्त झालो यसित, आलो घालून मी साकड. अरे किती आणलीस तू माकड, अहो किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
तू माकड माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड माझं करतील काय वाकड.
राहू नको रे अभिमानात, निघून आले मी रणात, ठेवून चित्त झालो यसित, आलो घालून मी साकड, आलो घालून मी साकड.
किती आणलीस तू माकड माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड माझं करतील काय वाकड.
आहे की नाही? बुवांना सुद्धा वेळ मिळाला पाहिजे. बुवा, माझ्या परीने माझी मी दुसरी बारी केलेली आहे. या ठिकाणी वेळ कमी आहे म्हणून बुवा तुम तुम्हाला सुद्धा वेळ द्यावा आणि आयोजकांच्या विनंतीला सुद्धा मान ठेवतो. आणि या आजचा कार्यक्रम माझा मी दुसरी फेरी मी संपवणार आहे. पण बुवा पुन्हा कधी भेटाल, त्याच्या पुढे कधी पुन्हा भेटाल तेव्हा मग याच्यापेक्षा जोरदार बारी तुम्हाला बघायला मिळेल नक्कीच, आहे की नाही? आज तुमचे वस्ताद सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित आहेत, प्रतिस्पर्धी शाहीर सचिन धुमक बुवा, त्यांच्यासोबत पण एक कार्यक्रम लवकरच निश्चित होणार आहे, ओपनचा कार्यक्रम. पण बुवा तुम्हाला सुद्धा आव्हान करतो, असेल हिंमत तुमच्यात तर पुन्हा आपण कधी बाहेर आपली भेट झालीच तेव्हा याच्यापेक्षा जोरदार बारी तेव्हा जरूर करेल. आणि बुवांनी माझ शेवटचा एक विषय, बुवांनी माझ्या प्रश्नाचं जे उत्तर दिलंय ना बुवा, ते उत्तर बुवा साफ चुकीचं आहे. तुम्ही अजून अभ्यास करा, अजून शोधा, शोधत राहा. परवा पण दिलाय वारीला मी, सत्तावीसला पण हाच विषय दिलाय, आत्ता पण हाच देतोय. तुमच्या बुवा प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आणि मला या रंगमंचावर खोटं बोलून माझी कला सादर करायची नाही म्हणून मी उत्तर दिलेलं नाही. ज्या दिवशी तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे येईल त्या दिवशी मी देण्याचा नक्की प्रयत्न करेन. म्हणून बुवा माझ्या विषयाचा तुम्ही अजून अभ्यास करा आणि माझी दुसरी बारी मी इथे संपवतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.